आपण इंडिया आघाडी बरोबर आहोत. इंडिया आघाडीची मिटिंग होईल तर मी मांडणार आहे. सोनिया गांधींबरोबर, यांच्याबरोबर, राहुल गांधींबरोबर आणि जे कम्युनिस्ट पक्षाचे आमचे नेते आहेत सीताराम येचुरी विचार केले, यांच्याबरोबर आपल्या चुका काय झाल्या त्या बघितल्या पाहिजे. पण ज्या 32 जागा आल्या खासदार म्हणून महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीच्या, त्याच्यामध्ये आमच्या डाव्या पक्षाचा सिंहाचा वाटा आहे. निर्णायक मतं आमची आहे. मालेगावला आपण 3,000 मतांनी सीट आली, तिथे 1 ते 1.5 लाख मतं नुसत्या कम्युनिस्ट पक्षाची आहे. 10 ते 15 हजार मतं आपली आहे. पंढरपूरची जागा आपल्यामुळे आली, आपली मतच आहे तिथे 2 लाख आणि सीट आली 40,000. आणि ही चर्चा करा तुम्ही. नंतर सोलापूरची जागा आडम मास्तरांची स्वतःची जागा मतं आहेत कम्युनिस्ट पक्षाची, सीट आली फक्त 30,000. या अशा 17 जागा ज्या आहेत त्या आपल्या डाव्या पक्षांमुळे आल्या, प्रागतिक आघाडीमुळे आल्या. आणि याच्यामध्ये विधानसभेच्या वेळेला ते तत्व पाळलं गेलं नाही. आणि त्या दृष्टिकोनातून मी त्यांच्या जागेवर असतो तर आपण फक्त 15 जागा मागितल्या, 15 जागा फक्त मागितल्या, आम्ही अतिरेक केला नाही. आता म्हणतात चूक झाली. आता विजय भेटला मला, विरोधी पक्षनेता, माझ्या ऑफिसच्याच वरती राहत होतो, तर तो मला भेटला. मी आणि राजू शेट्टींचे काम होतं म्हणून मी सकाळी गेलो. राजू शेट्टी आमची मिटिंग झाल्यानंतर दोघं जण खाली उतरलो. jayantpatil माफ करा, आमच्याकडनं चुका झाल्या. आज दुपारी मी आलो म्हणून ते आता सुधारले असते तर राज्यात तुम्ही मंत्री असतात, आम्ही काही मंत्री होणार नाही, आम्ही खालीच राहू. परंतु ज्या चुका झाल्या त्या खऱ्या चुका आता सुधारण्याची वेळ आलेली आहे. आणि मला वाटतं हे डबल हवेत जातील, तुम्हाला घाबरायचं काम नाहीये. जोपर्यंत या जिल्ह्यामध्ये गरीब आणि कष्टकरी माणूस जो पिडलाय, त्याच्यावर अन्याय होतोय, ज्याचं शोषण होत आहे, त्याच्या बाजूने आपण जोपर्यंत उभे आहोत तोपर्यंत आपल्याला कधीच काही कमी पडणार नाहीये. आणि म्हणून उद्या आपण जो जिल्ह्याची सांगता या संवाद मेळाव्याची आपण करू, त्यावेळेला सगळे नवीन पदाधिकारी असतील आणि त्याच्यामध्ये मानसी म्हात्रेच्या म्हणण्याप्रमाणे 50% हिस्सा पक्ष संघटनेमध्ये महिलाला द्या म्हणून मागणी आहे. उद्या जिल्हा चिटणीस पण एखादी महिला होईल, जरी तयार झाली तर एखादी तालुका चिटणीस पण महिला होईल. ते तुमच्यावर आहे, ते तुमच्यावर आहे.
तुला सरपंच व्हायचं आहे म्हणून तुला मी सांगतो, तुझ्यावर आहेस, तुम्हाला काम करायचं आहे, मी करणार. तुला सरपंच करणार, नवऱ्याच्या ना माझ्या पैसे तुला करणार आहे, मी ठरवलेलं आहे ते ठरवलेलं आहे. आणि त्या पद्धतीचं काम आपल्याला या ठिकाणी करायचं आहे. वेळ झाला, बाळाराम पाटील थोडे उशीर आले, ट्रॅफिक मध्ये अडकले, परंतु त्यांना वाटलं की alibag पण 1.5 तास उशिरा मिटिंग होते आणि पेट्रोल टाकायला सुद्धा पैसे नव्हते. नाही का, चुकीचं आहे. आणि आज आपल्याकडे सगळं आहे आणि या पद्धतीचं काम आहे. मला वाटतं ह्याच्यामध्ये बदल पाहिजे की नाही तुम्हाला? आपण बदल करायचा आहे, बदला घ्यायचा आहे आणि खेचून काढायचे आहेत मागावून गावात यायला. आता आक्रमकपणे आपण बरोबर करू. कोण काय बोलतो, कोण काय बोलतो ऐकायचं नाहीये. यापुढे आपली जी वाटचाल आहे ती वाटचाल ही आपली बांधिलकी, आपला विचार आणि सरकारी यंत्रणेवर आपला दबाव मोठ्या प्रमाणात घेतला असला पाहिजे. सरकारी ऑफिसेस ही दलालांची ऑफिसेस झालेली आहे. तुम्ही म्हणता ते बरोबर आहे. गौतम बोलला की आपला मोर्चा, अरे मोर्चा काढायला झेंडा हातात धरायला लोक असतात, घोषणा द्यायला लोक असतात, 20 घोषणा देतो स्वतः. ही आहे ना परिस्थिती. याच्यामध्ये बदल करणार आहात की नाही हे आपल्याला 100% करायचं आहे. खारेपाट आपलाच आहे आणि खारेपाट आपण कसा आहे ते आपल्याला दाखवायचं आहे. अमृत मास्तर तुला पण आता अजून 20 वर्षांनी तरुण व्हावं लागेल. तुला पत्रकारांना सांगतो, या मास्तरांनी कधी alibag तालुक्यात नोकरी नाही केली, कधी नोकरी नाही. पाडगाव केली, रोहा केली आणि सांगून तुम्हाला कुठे पाहिजे तिथे भाऊ पाठवा, alibag तालुक्यात येणार नाही. जिथे अमृत मास्तर गेला, जिथे अमरात मास्तर गेला, तिथे shekappaksh गेला. हे वेगळे आहे. तुमचा मान आमच्याकडे वेगळा आहे. ज्या पद्धतीचं काम करणार, पगार 200 रुपये ना फक्त तेव्हा, चुकीचं नाही ना बोलत. आणि म्हणून ही ताकद होती आपली, ती ताकद आपल्याला या ठिकाणी खऱ्या अर्थानं ठेवायची आहे. आणि म्हणून उद्याच्या या होणाऱ्या पक्षाच्या व्यापक मेळाव्यामध्ये आपल्याला हे सगळे निर्णय घ्यायचे आहेत. आणि पक्षाचं कसं, मला अजून एकही माणूस भेटला नाही की तुम्ही सुरेश खैरेला का जिल्हा चिटणीस केला. जिल्ह्यात आम्ही 4-5 दिवस फिरतो, बाळाराम विचार, बाळाराम प्रभू मला सतत सांगतात, लोक म्हणतात एकदम योग्य तुम्ही जिल्हा चिटणीस निवडला. म्हणजे हा जो आपली परंपरा आहे, जिल्हा चिटणीस कुठे बोलतो, काय बोलतो, कोणाला बोलतो हे कळत नाहीये. असं नकोस, तुम्ही जबाबदार त्याला.
आणि म्हणून या सगळ्या गोष्टींचा विचार आपण या ठिकाणी करतोय. आपण पंचायत समिती गटवाईज संघटना बांधतोय, जिल्हा परिषद गटवाईज करतोय, शेतकरी संघटना आपण बांधतो, शेतकरी सभा बांधतो. आपण या ठिकाणी महिलांची आघाडी प्रभावी करूया, युवकांची आघाडी प्रभावी करूया आणि त्या पद्धतीचं काम आपल्याला या ठिकाणी करायचं आहे. संपूर्ण आघाडी आपल्याला वेगळ्या तऱ्हेने करायची आहे. ऍडव्होकेट आहेत, इंजिनियर आहेत, सर्वांना आपल्याला समाविष्ट करून घ्यायचं आहे. हे चिऊताईने alibag मध्ये महिलांमध्ये केलेलं आहे, सर्व समाजाच्या महिलांना या ठिकाणी एकत्र केलेलं आहे. आणि तुम्ही दिसलात की मला जरा स्फूर्ती येते की वेगळ्या तऱ्हेचं काम आणि वेगळ्या तऱ्हेचं काम. ज्या सरपंच महिला आहेत, आपली अक्षयची सरपंच असू द्या, काही ना तरी घेऊन येणार, डोकेदुखी लावणार माझ्या पाठीमागे. म्हणजे हे जे काम करण्याची जी पद्धत आहे आपली, ती चांगल्या प्रकारे केली पाहिजे. मानसी मांजरेकडनं पण अपेक्षा आहे. आम्ही काय 4-5 वर्ष काम करू, शंकररावांना आम्ही तिथे पुढे पण बोलवत नाही, विचारांना चालता येत नाही, हे करता येत नाही, आम्ही कोपऱ्यात घेतो. पण काय गरिबी आहे ती आम्ही बघितलेली आहे. शंकरराव, बच्चूभाई आणि मी आणि विजूशेठ आशीर्वाद मधनं एक ताट आणायचो, 4 चपात्या आणि आम्ही खायचो एका ताटामध्ये. आणि मग आम्ही यायचो एसटीतून, बच्चूभाई यायचे. माझ्या आयुष्याचे सगळे भत्ते मी बच्चूभाईंना दिले. आणि जेव्हा माझ्याकडे मी बेल्टू झालो तर दरवर्षी बच्चूभाईंना मी नवीन जीप द्यायचो, जुनी जीप विकून टाकायचं आणि वरचे पैसे भरायचे. सन्मान गावातला देवळाचा उद्घाटन आणि पूजा असेल तरी बच्चूभाई असतील तरच लोक उद्घाटन करत होते, त्यासाठी थांबत होते. ही ज्या पूर्वी तुम्हाला सगळ्यांना मिळवायची आहे, घाबरू नका, अजिबात घाबरायचं नाही. आणि सेनापती तुम्ही कसे पाहिजे? सरदार, सरदार कसे पाहिजे? सैन्य आपलं बरोबर राहिलं पाहिजे. आपणच निगेटिव्ह बोलत गेलो, आपणच विरोधकांचं कौतुक केलं तर ते बरोबर होणार नाहीये. आणि म्हणून त्या पद्धतीचं उद्या मी चुकलो, मी वेडावाकडा निर्णय घेतला तरी तुम्ही मला जाब विचारा. या संवादाच्या निमित्तानं मी तुम्हाला सांगतो की आज आम्ही तुम्हाला संवाद काय करायचा आहे सांगण्यासाठी आलोय. या 8-10 दिवसामध्ये प्रत्येकाने जिल्हा परिषद पटवारी एकत्र बसा. कोण पाहिजे तालुका चिटणीस, कोण पाहिजे विभागीय चिटणीस, कोण पाहिजे सरचिटणीस, हे आपल्याला या ठिकाणी ठरवायचं आहे. आणि 8-10 दिवसात वेळ नाही आपल्याकडे. या एंड पर्यंत मंत्री या 28 तारखेपर्यंत बाळूशेठ आपण जाहीर करूया असं मला वाटतं. आणि मी तुम्हाला निश्चितपणे सांगतो, एक वेगळा उत्साह आम्हाला आलाय. परवा दौऱ्यामध्ये आम्ही जे सामील झालो आणि रात्रभर आम्ही येत होतो, काल रात्री आम्ही 11-12 वाजता इथे आलो, प्रत्येक जण एकदम स्फूर्ती घेऊन होता. असला ब्राऊना गरीब कार्यकर्ता 1500-2000 लोक येतो आणि त्याला जेवणाची पण व्यवस्था केली. काही ठिकाणी लोकांनी जेवणाची पण व्यवस्था कार्यकर्त्यांनी वर्गणी पाडून केली. मला अभिमान वाटतो, तुमचा पण अभिमान वाटतो. तुमच्या लोकांमध्ये चिंता आहे, निगेटिव्ह बोलायचं नाही. लढत तानाजी मालुसरेला माहिती होतं की आपण मरणार आहोत, तरी तो लढला. मग 450 वर्षानंतर त्याचं नाव घेत आला. बाजी प्रभू गेला पन्हाळ्यावर, पन्हाळ्यातून गेल्यानंतर अडवून ठेवण्याचं काम पूर्ण 1-2 दिवस बाजी प्रभूंनी केलं. लोक नाव घेतात. जिथे ज्या शहरामध्ये काम करत होते कोणच नव्हतं. आम्ही येऊन पोस्टर रंगवायचो, प्रधान कंपनी अशी, नागेश कुलकर्णी असाचा, एवढा एवढा त्याचे वडील ग्रामसेवक देवदंड याला रवदंड्याला, आणि ही 10-12 पोरं घेऊन आम्ही काम करायचो. आणि प्यारा शेठ आम्हाला तिथे चहा आणि नाश्ता द्यायचा, बरोबर आहे ना? पण मी प्यारा शेठच्या मुलांना आणि कधी विसरत नाही. ते आले तर त्यांचा आम्ही सन्मान करतो. उद्याचा मी म्हणालो काल पेणमध्ये, उद्याचा सूर्य आमचाच उगवणार आहे. बघा तुम्ही जिद्दीने काम करा, आपल्याला कधीच जनता आपल्या मागे आहे. पण आपल्या चुका झाल्या पाहिजेत. तुमच्या विरोधाकांबरोबर तुम्ही बसणार कसाच नाही सरपंच, तिथं आलेलं काम करा, पण त्याच्या घरात जाऊन बसणार आणि त्याला पहिलं काम आणि आपल्या कार्यकर्त्याला नाही काम, हे तुम्हाला मान्य आहे का? आज झालं की नाही ते आपल्याकडे की आपला कार्यकर्ता शंकररावच्या बाहेर, अरे सगळे आमच्या डोक्यावर बसायचे शंकरराव, काय दरबार भरायचा. आणि या पद्धतीचं काम झालं. आपल्या चुका झाल्या, आपण दुर्लक्ष केलं, आपण बोललो नाही म्हणून झालेलं आहे, याची आपण नक्की पण भरपाई करू. मी आहे, मी म्हणतो आता मी माझा शेवट झाला, 70 वर्ष झाली तर नाही, अजून 20 वर्ष मला जगायचं आहे, दाखवायचं आपल्याला पुन्हा. तयारी आहे की नाही तुमची? आपण व्यवस्थितरित्या आखणी करू, पक्षाची बांधणी करू. जो चुकेल त्याला प्रेमाने सांगू, बाबा नाईकांना तू चुकलायस, हे बरोबर केलं नाही, आपल्याला पक्षासाठी हानिकारक नाही. मला वाटतं की आज संवाद यात्रेमध्ये काही आमच्या कार्यपटातले लोक होते, माझ्या शेजारी गावातले बरेचसे कार्यकर्ते होते, तर 20-25 गाड्या आम्ही घेऊन माझ्या बरोबर होत्या. त्या रोज कोण कमी व्हायच्या जास्त व्हायच्या, पण माझा त्याच्यात बघितल्यानंतर माझा उत्साह वाढायचा. ही जी ताकद आपली आहे आणि जी ठाम पक्षाबरोबर निष्ठा आहे ती पुन्हा आपल्याला या ठिकाणी बोलायचं आहे. मी कोणाची टीका करणार नाही, मी बोलणार नाही, आपल्याला गरज नाही. आपलं आपलं काम, सत्ता नसली तुम्हाला नवीन पिढीला माहिती नाही, 62 साली दत्ता पाटील पडल्यानंतर खानविलकर या ठिकाणी मंत्री झाले, उपमंत्री झाले आणि फक्त दोनच ग्रामपंचायती आपल्याकडे होत्या, कोयनाड आणि रेवदंडा. रेवदंड्याला अण्णा सामंत वाघ आणि प्रभाकर पाटील तिथे घोडा घेऊन एक वाघ घेऊन तालुक्यात फिरले. या दोन पंचायतीवर बाकी कुठली सत्ता नाही. आणि आपण 3 भात गिरण्या तेव्हा स्थापन केल्या, कोयनाड, शिरवली आणि रेवदंडा, जी बापळेच्या टेकावर आपण बनवली. बापळेच्या टेकावर दत्ता पाटलांनी विचारलं वावेकरांना, तुम्हाला गिरण पाहिजे का दवाखाना पाहिजे? वावेकर म्हणाले दवाखाना पाहिजे. गायकर बिचारे आपले वारले, कालच वारले, 100 वर्षाचे, गरिबांचं काम केलं, 101 वर्ष जगले. हे गरिबांची जी आणि लोकांनी समाजाची जी त्यांनी सेवा केली याच त्यांना खऱ्या अर्थाने पुण्य मिळालं. ही जी गोष्ट आहे, मला खरं बोलता येत नाही म्हणून मी जास्त बोलत नाहीये, परंतु या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये जो मी काल 4 दिवस फिरलो, त्या 4 दिवसामध्ये माझा उत्साह वाढला. गोरगरीब कार्यकर्ता अजून आपल्याकडे आहे, त्याकडे खायला घालायला शर्ट नाही, असे फाटका शर्ट घालून सुद्धा भाई तुम्ही घाबरू नका, आम्ही तुमच्या बरोबर आहोत. आणि म्हणून उद्या आपल्या alibag तालुक्यातून आपण जिल्ह्याचं राजकारण केलं, स्वातंत्र्य पूर्व काळापासून alibag आपण राजकारण सगळ्या जिल्ह्यावर राज्य केलं आणि या ठिकाणी त्यानंतर सुद्धा आलेल्या प्रत्येक भागामध्ये आपल्या तालुक्याचं आणि shekappakshाचं वर्चस्व राहिलेलं आहे, ते वर्चस्व कायम राहील. ही परिस्थिती 62 साली पण आली होती, ही परिस्थिती 71 साली पण आली होती. 71 साली एकही आमदार नव्हता, फक्त बीबी पाटील होते, ते पण 3-4 हजार मतांनी निवडून आले होते. ही परिस्थिती होती. इतिहास कोणाला माहिती नाही आणि म्हणून का आपण संपलो का? नाही संपलो.